हे बघा हा जो उत्तर महाराष्ट्र आहे हा संजय राऊतांकडे आहे संजय राऊत म्हणजे हे शिवसेनेची नाव डुबणारं एक मशीन आहे आणि हे मी पहिलेपासून सांगतो आहे की असे लोक असल्यामुळे ही शिवसेनेचा सगळा जो राज झाला आहे त्याच्यातला हा एक प्रकार आहे संजय राऊत जिथे जिथे जातील हा पांढरा पायाचा माणूस आहे आज शिवसेना संपवलेली आहे पहिले नेते काढले मग आमदार आपल्या पक्षातून काढले खासदार काढले मंत्रिपदावरचे लोक राजीनामा देऊन गेले आता चांगले चांगले कार्यकर्ते जाण्याचं का काम होतं आहे याचं कारण आता ते आम्हाला सांगायचे की तुम्ही काही स्वार्थाकडे गेले आता या लोकांचा काय स्वार्थ आहे हे कशा करता जात आहे तर याचं मूळ कारण या, या लोकांचं कार्यकर्त्यांच्या पक्षातल्या केलेल्या कामाकडे लक्ष नाही कार्यकर्ते किती मेहनत करतात त्याच्याकडे लक्ष नाही यांचे जे चापलुशी करतील याचे जे पाय पडतील राऊतचे त्यांचंच हे पुढे नाव करत असतात त्यामुळे हे होणारच होतं आणि ते होणारच आहे जोपर्यंत संजय राऊत त्या पक्षामध्ये पुढे आहे तोपर्यंत हेच होणार आहे त्यांनी त्यांची भेट सुद्धा घेतली होती मी तुम्हाला पहिलेच बोललो पांढऱ्या पायाचा माणूस आहे तो मध्ये आले ना तो पाचशे पाच आमदार पडले मी तुम्हाला बोलवतो काल मा, काल काल आमच्यावर टीका करून दिली सांगायचा अर्थ असा आहे की पेन चालून बाळासाहेबांची मर्जी जिंकली खासदारकी मिळवली यांचं पक्षामध्ये काय काम आहे जे पक्षामध्ये आम्ही रात्रंदिवस घासतो जो कार्यकर्ता आता खाली काम करतो त्यालाच माहीत असतं पक्ष कसा वाढवायचा आहे आणि आताच्या या राजकीय अवस्थेमध्ये पक्ष वाढवणं एवढी गोष्ट राहिलेली नाही प्रत्येक पक्षाला मेहनत घ्यावी लागते तेव्हा पक्ष टिकून असतो हे मेहनत करतच नाही हे येऊन माल खांद्यावर असा रुमाल टाकायचे ॲक्टिंग बाळासाहेबाचं हरकं गालाला हात लावायचे ॲक्टिंग एवढाच माहीर येतो मिठ्ठू आहे मिठ्ठू गिरीश महाजनांवर टीका करताना म्हटले आहे की गिरीश महाजन भारतीय जनता पार्टीचे दलाल आहे दहा पिढी आल्या तरी ते आमचा पक्ष संपू शकणार नाही अरे गिरीश महाजनांना दलाल म्हणण्याची लायकी तरी त्यांची आहे का जो माणूस सात वेळेस विधानसभेमध्ये निवडून येतो जो माणूस उत्तर महाराष्ट्रामध्ये आपलं काम करतो आहे आणि त्या माणसाला पक्षाने जबाबदारी टाकलेली आहे त्या तू कधी आयुष्यामध्ये निवडून आला नाही तुझी लायकी काय आहे बोलायची मूळ त्याची स्वतःची लायकी त्यांनी ओळखावी आणि मग कोणावरही टीका करावी Und there ich mal in den...